मी एक खूप डिटेलमध्ये व्हिडिओ केला होता, Best Shampoo कोणता किंवा मग कोणता शॅम्पू वापरला पाहिजे. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि अजून तो व्हिडिओ बघितला नसेल तर वर I button किंवा मग खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक असेल. आणि तुम्हाला सगळ्यांना तो व्हिडिओ खूप आवडला होता आणि त्यात मी असं बोलली होती की जर तुम्हाला हर्बल शॅम्पूवर व्हिडिओ पाहिजे असेल तर मग कमेंटमध्ये सांगा. तर तुमच्या सगळ्यांच्या खूप साऱ्या कमेंट्स आल्या की हर्बल शॅम्पूवर व्हिडिओ करा, तर मग म्हणूनच मी आज तुमच्याशी Herbal Shampoo कसा तयार करायचा हे सांगणार आहे. Hey guys, welcome back to Aarti's Secret Tips channel. मी आरती. कसे आहात सगळे? I hope so तुम्ही सगळे मजेत असाल आणि असायलाच पाहिजे आणि स्वतःची खूप जास्त काळजी घेत असाल आणि खूप पॉझिटिव्ह असाल. तर आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे Herbal Shampoo कसा तयार करायचा. तुम्हाला आठवत असेल आपल्या आजीच्या काळात आजीन ते केसांना कोणत्याच शॅम्पूचा वापर न करता फक्त शिकेकाई वाटून केस धुवायचे किंवा मग अजून पण गावाकडे बायका शिकेकाईचाच वापर करतात. त्यामुळे त्यांची केस वयाच्या साठी पर्यंत काळीच्या काळीच राहतात, कारण की ते केसांना कोणत्याच प्रकारचं केमिकल्स लावत नाही, म्हणूनच मग त्यांची केस एकदम काळेशार लांब सडक असतात. चला तर मग आता शॅम्पू कसा तयार करायचा ते बघूयात. तर पहिला इन्ग्रेडियंट आहे शिकेकाई. शिकेकाई केसांच्या वाढीसाठी चांगली आहे, कारण की त्यामध्ये अँटीऑक्सिडंट भरपूर असतात जे फ्री रॅडिकलशी लढण्यास मदत करतात. शिकेकाई केसांना दोन तोंडी होण्यापासून, केस सफेद होण्यापासून तसेच कोंडा कमी करून केसांची चमक वाढवते. दुसरा इन्ग्रेडियंट रिठा. रिठा एक औषधी वनस्पती आहे. केसांना मऊ आणि सुंदर बनवण्यासाठी खूप वर्षापासून रिठाचा वापर केला जातो. रिठ्याला सोपनट असं सुद्धा म्हणतात, कारण की रिठ्याला जर पाण्यात घुसळल्यास त्यातील सॅपोनिनने फेस तयार होतो, म्हणून त्याचा उपयोग साबणासारखा सुद्धा केला जातो. रिठ्यामुळे केसातील कोंडा आणि केस गळतीची समस्या दूर होते. तिसरा इन्ग्रेडियंट सुकलेला आवळा. आवळ्यामध्ये vitamin C, tannin, antioxidant, flavonoids इत्यादी पोषक घटकांचा समावेश असतो. त्यामुळे आवळ्याचा वापर केल्यास केस तुटणे किंवा मग केस गळतीच्या समस्येपासून सुटका होऊ शकते. आवळ्यातील गुणधर्मामुळे केस काळे राहतात, तसेच मग कोंडाची समस्या पण कमी होते. चौथा इन्ग्रेडियंट मेथीदाणा. आपल्या प्रत्येकाच्याच घरात मेथीदाणा असतो, पण तो केसांसाठी किती महत्त्वाचा आहे हे बऱ्याच लोकांना अजून माहीत नाहीये. मेथीदाण्यामुळे केसातील कोंडा, केस गळती तसेच वेळेच्या आधी केस पांढरे होण्याची समस्या नियंत्रणात राहण्यास मदत होते. तसेच केसांची वाढ होऊन केस चमकदार होण्यास मदत होते. आणि आता शेवटचा इन्ग्रेडियंट जवस. जवसामध्ये व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असल्यामुळे ते केसांची लांबी वाढवण्यासाठी उपयुक्त आहे. जवसाचा वापर करून आपण केसांना तुटण्यापासून, दोन तोंडी होण्यापासून तसेच अनेक समस्यापासून वाचवू शकतो. तर आता Herbal Shampoo बनवण्यासाठी आपल्याला हे सगळे इन्ग्रेडियंट्स लागणार आहे. तर पन्नास ग्रॅम शिकेकाई, दहा ते बारा रिठा, पण रिठ्याच्या बिया काढून घ्यायच्या, पन्नास ग्रॅम ड्राईड म्हणजे सुकलेला आवळा, दोन चमचे मेथी दाणा, दोन चमचे जवस. हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपल्याला किराणा स्टोअरमध्ये इझिली मिळतात किंवा मग खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईल, त्या लिंकवरून तुम्ही ऑनलाईन पण मागवू शकता. तर आता आपण शॅम्पू कसा तयार करायचा ते बघूयात. तर सगळ्यात आधी कढईमध्ये तीन ते साडेतीन ग्लास पाणी टाकायचं आणि मग आता पाण्याला थोडंसं गरम होऊ द्यायचं. पाणी गरम झाल्यावर यात एक एक करून सगळे इन्ग्रेडियंट्स टाकायचे. शिकेकाई, आवळा, रिठा, मेथी दाणा आणि जवस. शिकेकाई, आवळा आणि रिठा या तिघांना चांगलं नीट व्यवस्थित धुवून घ्यायचं आणि मग ते यात टाकायचं. आता या सगळ्यांना नीट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपल्याला हे आवळा, रिठा आणि शिकेकाई यांना सॉफ्ट होऊ द्यायचं. तसंच मग पाण्याची क्वांटिटी पण अर्धी होईपर्यंत याला उकळू द्यायचं. आता तुम्ही बघू शकता पाण्याची क्वांटिटी पण कमी झाली आहे, तसेच मग रिठा पण सॉफ्ट झालाय. तर मग आता गॅस बंद करायचा आणि आता याला एकदम थंड होऊ द्यायचं. साधारणपणे दोन ते तीन तास याला असंच थंड होऊ द्या किंवा मग रात्रभर याला असंच ठेवलं तरी देखील चालेल. तर आता हे एकदम थंड झालंय. मग आता याला हाताने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मॅश करायचं, म्हणजे आवळा, रिठा, शिकेकाईमध्ये असलेले छान छान घटक शॅम्पू मध्ये येतील. आणि तुम्ही बघू शकता शॅम्पूला किती फेस आलाय. अजून तर शॅम्पू पूर्णपणे तयार पण नाही झालाय. आता हे वर राहिलेलं आवळा, रिठा, शिकेकाई या सगळ्याला मिक्सीच्या भांड्यात काढून घ्यायचं. काही काही याला गाळून घेतात आणि जे वर राहतं ते डायरेक्ट फेकून देतात, पण तसं न करता जे वर राहिलंय त्याला मिक्सीच्या भांड्यात काढून त्यात थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक वाटून घ्यायचं. आणि मग आता बारीक वाटून झाल्यावर जे आपलं शॅम्पूचं पाणी होतं त्यात हे सगळं मिक्सचर ऍड करायचं आणि मग ह्या दोघांना नीट व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. तुम्ही बघू शकता ह्या शॅम्पूला किती फेस आलाय. आता छान मिक्स करून झाल्यावर ह्या शॅम्पूला नीट व्यवस्थित गाळणीने गाळून घ्यायचं, म्हणजे मग केस धुताना केसांमध्ये कुठल्याच प्रकारचे छोटे छोटे कण अडकणार नाहीत. तर इथं मी पूर्ण मिक्सचरला गाळून घेतलंय. आता या शॅम्पूला स्टोअर करून ठेवायचं. तर मी इथं काचेच्या बॉटलमध्ये हे ओतून ठेवलंय, तुम्ही इथं प्लास्टिकच्या बॉटलमध्ये सुद्धा ओतून ठेवू शकता. या शॅम्पूला तुम्ही फ्रीजमध्ये पाच ते सहा महिने स्टोअर करून ठेवू शकता. यामध्ये आपण कोणत्याच प्रकारचं प्रिझर्वेटिव्ह वगैरे घातलेलं नाहीये, त्यामुळे जर हा शॅम्पू वर ठेवला तर तो खराब होऊ शकतो, त्यामुळे याला फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचा. तर अशा प्रकारे आपला Herbal Shampoo तयार आहे. आता याचं ऍप्लिकेशन कसं करायचं, तर तुमच्या केसांसाठी किती शॅम्पू लागतो तर तेवढा हा Herbal Shampoo एका मग्यात घ्यायचा. यात पाणी टाकायची गरज नाहीये. नॉर्मली आपण केस धुताना केमिकलवाल्या शॅम्पूमध्ये पाणी टाकतो आणि त्याला डायल्यूट करतो आणि मग केस धुतो, पण इथं तसं न करता आपल्या केसांसाठी किती शॅम्पू लागतो तेवढा एका मग्यात घ्यायचा. आधी सगळी केस ओली करून घ्यायची आणि मग त्याच्यावर हा Herbal Shampoo टाकायचा आणि मग त्याला चोळायचं. आणि तुम्ही इथं बघू शकता याचा शॅम्पू सारखाच फेस होतो. आणि हो, एक गोष्ट सांगते, जेव्हा तुम्ही या शॅम्पूने केस धुता तेव्हा डोळे बंद करून ह्या शॅम्पूने केस धुवा, नाहीतर मग शॅम्पू डोळ्यात गेल्यावर खूप आग होते. तर अशा प्रकारे तुम्ही Herbal Shampoo तयार करू शकता. याच्यामुळे केसांच्या कितीतरी समस्या दूर होऊन केसांच्या वाढीसाठी मदत होईल. ह्या शॅम्पूमध्ये वापरलेल्या प्रत्येक इन्ग्रेडियंट्स बद्दल मी डिटेलमध्ये माहिती सांगितली आहे आणि हे सगळे इन्ग्रेडियंट नैसर्गिक आहे, त्यामुळे याच्यामुळे कोणतेच असे साईड इफेक्ट्स होणार नाही. झाला तर केसांच्या वाढीसाठी फायदाच होईल. तर आधी सांगितल्याप्रमाणे हा एक रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून त्याच्या बाजूला असलेली घंटा सुद्धा दाबा, जेणेकरून मी कधी व्हिडिओ अपलोड करेल तर सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर आजच्यासाठी एवढंच, परत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, आनंदी राहा. Bye bye, take care.